दिव्यांगांसाठी विविध उपक्रमात अग्रेसर असणाऱ्या सक्षम संस्थेच्या माध्यमातून वहागाव येथील आण्णाजी पवार विद्यालयातील दिव्यांग विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण. कार्यक्रमास मान्यवरांची उपस्थिती. दिव्यांगांसाठी विविध उपक्रम राबवणाऱ्या समदृष्टी क्षमता विकास एवं अनुसंधान मंडल सक्षम या संस्थेच्या माध्यमातून वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयातील दिव्यांग विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. सक्षम संस्थेचे सचिव राजेश चांडक, सनदी लेखापाल ॲडव्होकेट प्रमोद शहा, कार्यकारिणी सदस्य सचिन पवार, विकास पवार, भैरवनाथ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व सोयीसुविधा पुरवण्याबरोबरच त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी सक्षम संस्था नेहमीच अग्रेसर राहील, असे मत यावेळी राजेश चांडक यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक वर्षा झिमरे यांनी केले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत विद्यालयाचे मुख्याध्यापक निवास माने यांनी केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यालयातील दिव्यांग विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. संदीप पवार यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.